हे बघा, मी शकुंतला पानमंद बोलते. मॉर्निंग वॉकला आलेली आहे. पाटावर उभी आहे. हे पाटाचं पाणी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतीमालाला पाणी लागत आहे म्हणून पाणी सोडतात महिन्या दोन महिन्यांनी. नसलं पाणी तर चार महिन्यांनी सोडत्यात. पावसावर असतंय सगळं काही. असलं धरणात तर सोडत्यात, नसलं तर नाही सोडती लवकर. मग त्याच्यावर मी एक छोटंसं गाणं बोलते. पाणी ग धरणाच दर महिन्या येईन, बाई येईन येईन, दर महिन्या येईन. शेतकऱ्यांची वरड ग मग बैठक होईन, बाई होईन होईन, मग बैठक होईन. पाणी ग धरणाच सुटात ग बाऱ्या वाट, बाई वाट बाई वाट, सुटात ग बाऱ्या वाट. राज ग सरकारनी सोय केली ही ग नीट, बाई नीट बाई नीट, सोय केली ही ग नीट. पाणी ग धरणाच ये ग मोजून मापून, बाई मापून मापून, हे ग मोजून मापून. साहेब पुण्या याचे हे ग नकाशा आखून, बाई आखून आखून, हे ग नकाशा आखून. पाणी ग पा पाटायाच हे ग विचार पुसून, बाई पुसून पुसून, हे ग विचार पुसून. पाणी ग सोडायला ग साहेब पुण्याच बसून, बाई बसून बसून, साहेब पुण्याच बसून. पाणी ग धरणाच दर महिन्या याच, बाई येईन येईन, दर महिना येईन. शेतकऱ्यांची वरड ग बैठक पुण्यात होईन, बाई होईन होईन, बैठक पुण्यात होईन. पाणी ग धरणाच शेतकऱ्यांची तारामळ, बाई मळ बाई मळ, शेतकऱ्यांची तारामळ. हे ग पडान पाऊस ग शेतकरी हरबळ, बाई बळ बाई बळ, शेतकरी हरबळ. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.